चांदणीची गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला. हं? ती लक्ष देऊन ऐका, तुम्हाला शिकायची बरं का. एक असते जंगल. त्या जंगलामध्ये खूप प्राणी राहत असतात वेगवेगळे. ससा, हत्ती, जिराफ, हो की नाही, अस्वल, सिंह, वेगवेगळे प्राणी राहतात आणि खूप धिंगा धिंगा मस्ती करतात. दिवसभर खूप खेळतात सगळेजण आणि मग रात्री थकून झोपी जातात सगळेजण. प्राणी सगळे जंगलामध्ये झोपतात. झोपल्यानं काय होते, डुम करून मोठा आवाज होते आणि सगळे दचकून उठतात. सगळेजण बाहेर येऊन बघतात आपापल्या बिळातून. सिंहाच्या गुहेतून सिंह येते बाहेर. बघतात तो काय, चांदणी पडली एक खाली, येलो येलो कलरची, मस्त पिवळी पिवळी छान. आणि तिला पण लागलं पण होतं आणि ती रडत होती, हम्म करून रडत होती. सगळे तिच्या जवळ गेले आणि प्रेमाने विचारलं, काय झालं तुला? तर मग ती काय म्हणली, आम्ही आम्ही रात्री चांदण्या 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 आम्ही रात्री खेळत होतो आणि मी ढगावरून घसरले आणि खाली पडले डुबुकून, त्या चांदणीनं सांगितलं. मग हाती दादा काय म्हणला, हाती दादा म्हणला तू माझ्या डोक्यावर बस म्हणला. आणि मग उंच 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 डोंगरावर चढत चढत गेला आणि उंच फेकलं तिला. फेकलं, थोडं वर गेली आणि लगेच खाली आली आणि घसरून तो खालीच पडली. मग असं सिंहाने पण केलं. सिंह घेऊन गेला. नंतर सगळे अस्वल घेऊन गेला. जिराफ म्हणला, माझी उंच मान आहे, मी उंच चांदणीला सोडतो म्हणे तिच्या घरी. मग जिराफाच्या डोक्यावर बसली आणि टून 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 गेला जिराफ आणि उंच फेकलं तिला आकाशामध्ये. पुन्हा आली, जिराफाच्या डोक्यावर पडली आणि घसरून खाली पडली. चांदणी काही जाईच न. मग ससा आला. ससा काय म्हणला, कानामध्ये सांगलं हत्तीच्या, सांगितलं. मग सगळेजण हसायला लागले. हा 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 हसा सगळेजण, सगळे हसायला लागले. एवढूसा ससा आणि हे काय सांगणार आपल्याला, याचं काय ऐकायचं, आम्ही एवढे मोठे मोठे उंच जिराफ असून चांदीला आम्ही सोडू शकलो नाही आणि हे ससा काय सांगणार. मग तरी ऐकून घेऊत म्हणले त्याचं. सांग म्हणलं हत्ती म्हणला, सांगा ससोबा सांगा काय आहे तुमचं. म्हणला, माझा एक मित्र आहे मोर आणि तो नाचला थुई थुई की ढग खाली येतील म्हणला आणि मग आपण त्यांना चांदणीला त्या ढगात बसवून देऊता. सगळ्यांना आयडिया पटली. मोर नाचायला लागला. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थुई थुई करत नाचला की मग आकाशात झोपलेले ढग उठले. अरे आता काय पावसाळा आहे का, आणि मोर काहून नाचायला लागलाय, चला बरं आपण खाली जाऊन बघूता. आणि दोन तीन ढग खाली उतरले हळूहळू. आणि मग बघतात तर काय, तिथं चांदणी पडलेली आहे. मग हाती दादा म्हणला, आमच्या चांदणीला या तुमच्या न्या, आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला बोलवले. आणि मग चांदणीला उचलून ढगामध्ये ठेवतात आणि ढग घेऊन वर जातात मग चांदणीला. हो की नाही?
बरं. हं. काय होते?